हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर काही नाही बघा, आज आहे रविवार आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत 7. तर इथे मी मस्त असा खिचडी भात बनवायला लागले. संध्याकाळी कोणाला म्हणजे जास्त भूक नाही, त्याच्यामुळे म्हटलं आज मस्त खिचडी भातच बनव. इथे टाकलेला आहे खिचडी भात. तर भाजीला गेलते बघा, शेपूची भाजी आणि कांद्याची पात आणलेली आहे. थोड्याशा हिरव्या मिरच्या, भेंडी आणि कांदे. कांदे तर खूप महाग झाले बघा. ओला कांदा आहे पण 30 रुपये किलो आहे आणि वाळलेला कांदा 40 होता, तर 1 किलो आणलेले बघा 30 रुपयाचे. मुलांना डब्यासाठी भाजीला आणावंच लागते, किती महाग असलं तरी. हिरवी मिरची चांगली भेटली पण अशी मस्त ताजी, 15 रुपये पावशेर होती. तर गेलो होतो बघा भूमिपूजनासाठी, तर भूमिपूजन वगैरे केलं.